कुणी काहीही म्हणो, निवडणूक काळात दारू आणि मटणाची मागणी वाढते. त्यातही गोव्यातील स्वस्त दारू महाराष्ट्रात आणण्यासाठी प्लॅनिंग केलं जातं. अशावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गडहिंग्लज तालुक्यात कुमरी इथं सापळा रचून 10 लाख रुपयांचं गोवा बनावटीचं मद्य जप्त केलं, तर चालक प्रितेश पांगम याला ताब्यात घेतलं. हे मद्य कुणाकडून कुणाकडं आणि कुणासाठी निघालं होतं याचा पोलीस तपास करतायत. Kolhapur जिल्हा कर्नाटक आणि गोव्याच्या सीमेवरती आहे, त्यामुळे गोवा बनावटीच्या मद्याची तस्करी वाढली आहे. स्वस्तात मिळणारं गोवा बनावटीचं मद्य महाराष्ट्राचा कर चुकून आणायचं आणि चढ्या भावानं विकायचं असा हा फंडा आहे. सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे पोलिसांनी जरा कठोर भूमिका घेतली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना गोवा बनावटीचं मद्य महाराष्ट्रात येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं गडहिंग्लज तालुक्यातील कुमरी इथं सापळा रचला होता. त्यावेळी एका पांढऱ्या रंगाच्या टाटा योद्धा गाडीला पोलिसांनी संशयावरून अडवलं. या गाडीची तपासणी केली असता त्यात गोवा बनावटीच्या विदेशी मद्याच्या शेकडो बाटल्या सापडल्या. पोलिसांनी गाडीचा चालक प्रितेश उल्हास पांगम याला ताब्यात घेतलंय, तर 6 लाख रुपयांची गाडी आणि 10,00,320 रुपयांची गोवा मेड दारू पोलिसांनी जप्त केली. हे मद्य कुणाकडे जाणार होतं याबाबत आता पोलीस तपास करतायत.